धाराशिव तालुक्यातील कोंड येथील 200 वर्षापूर्वीच्या हिंदू मुस्लिम धर्मियांची श्रद्धा असलेल्या दर्गाहच्या जाग्यावर गावातील काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहे. या दर्गाहभोवती घरे व शौचालयाचे बांधकाम केलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी उर्स साजरा करता येत नाही. ते अतिक्रमण तात्काळ काढावे यासाठी जिल्हाधिकारी, वक्फ अधिकारी, तहसीलदार व ढोकी पोलीस ठाणे यांच्याकडे किमान 50 ते 60 वेळा तक्रारी अर्ज केलेले आहेत. विशेष म्हणजे 1960 साली तहसीलदारांनी सर्वे केला, त्यावेळी देखील या दर्गाची त्यामध्ये नोंद आहे. मात्र अद्यापपर्यंत ते अतिक्रमण काढलेले नाही. त्यामुळे ते तात्काळ काढण्यात यावे अशी मागणी कोंड येथील नागरिकांनी केली आहे.
तक्रार आतापर्यंत बरेच वेळेस तक्रार दिलेली आहे सगळ्याकडे.
ठीक आहे. नाव काय आपलं, कुठलं प्रकरण आहे?
दर्गा हजरत मलंग शावली, कोंड, वजीर मोहम्मद इनामदार.
हं, हं,
दर्गा पूर्वीपासून आहे, जुगीयुगीची दर्गा आहे, आमच्या आजोबापासून आहे, चौथी पिढी आहे आमची. ही दर्ग्याचं काम आम्ही चालू केलं तर या लोकांनी अतिक्रमण आहे म्हणून आमची जागा आहे म्हणून अडवलं काम यांनी.
हं.
हां, आम्ही काम करू देत नाही.
दर्गा कधीपासून आहे?
दर्गा किती हो,
200 साल हुए होगा उसको.
200 वर्षापासून दर्गा आहे.
200 वर्षापूर्वीपासून.
अतिक्रमण कधी झालंय?
अतिक्रमण आता झालं एक नाही, 2-3 वर्षामध्ये झालं याच्या
4-5 साल हुआ.
ठीक आहे. मग याची तक्रार आपण दाखल केली आहे का?
अतिक्रमण. तक्रार दाखल केली, ढोकी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, कलेक्टर साहेबाकडे दिली, तहसीलदार साहेबाकडे दिली, कुणीही ह्याच्यामध्ये दखल द्यायला तयार नाही.
कुठं दाखल केली? बरं, अजून? बरं. किती वर्षापासून तक्रार करताय आपण?
तक्रार 2-4 वर्ष झाले यांच्याकडे देऊन.
किती तक्रार झाल्या आतापर्यंत?
आतापर्यंत काहीतरी 5-50 तक्रार कंप्लेंट दिली त्यांच्याकडे.
ठीक आहे. मग आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
ढोकी पोलीस स्टेशन स्वतः येऊन बघून गेले, त्यांनी पाहणी केली, सांगतो म्हणले.
हं,
आम्ही फक्त त्यांनी 2-3 वेळेस परंचा बांधला, आम्ही काम करण्याचा, काम करायचं नाही म्हणून अडविलं त्यांनी, बंद करा म्हणून असं मिस्त्रीला केले, तरी आम्ही 1,50,000 रुपये दंड भरला. हे सर्व काम जे आहे मस्तान म्हणून होते, त्या गुत्तेदाराला बिदरच्या दिलेले होते.
हं.
यांच्या समोरचीच गोष्ट, ती इथंच राहत होते. त्यांनी म्हणले तुमचं काही वांदा मिटत नाही. ती अर्धवट काम सोडून अर्धवट पैसे घेऊन त्यांनी पैसे सगळे घेऊन गेले, काम अर्धवट टाकून गेले. तेव्हापासून हे काम बंद आहे. आणि यांना सांगितलं तरी ऐकत नाहीत. या चांगल्या लोकांना बोलावून करून समजावण्याचा प्रयत्न केला, पण ही ऐकायच्या मानस्थितीत नाही.
ठीक आहे. दर्गा कुणाची आहे, म्हणजे कोणत्या जागेवर आहे?
दर्गा हे दर्गाच्या जागेवर आहे, वक्फ बोर्डच्या जागेत आहे. 80 बाय 80 जागा आहे दर्गाची.
ठीक आहे. 80 बाय 80 याची तक्रार तुम्ही वक्फ बोर्ड अधिकारीला केली आहे का?
हो, वक्फ बोर्ड आधीला कमीत कमी आतापर्यंत 10 वेळेस तक्रार दिली, 50 वेळेस दिली असेल आतापर्यंत.
मग त्यांनी काय ॲक्शन घेतली नाही?
काही नाही. आता महागा वक्फ बोर्डचे अधिकारी 10 नोव्हेंबर डिसेंबरला आले होते, त्यांनी येऊन स्वतः पाहणी करून बघून गेले, त्याच्यावर काही निर्णय नाही, काही नाही.
हं. ठीक आहे. काय त्याने काय उत्तर काय दिलंय तुम्हाला?
आम्ही त्या उत्तर काय म्हणले, थांबा उस्मानाचा उरूस होऊ द्या, शांत राहावा, करू आपण, असंच म्हणतात ती.
हं, हं, हं.
पण हे काम अर्धवट टाकून देऊन लोक पण निघून गेले, नुकसान झालं, फायदा काय? ह्या समाज देवस्थान हे जुगीयुगीच आहे, 200 वर्षाच्या आधीचं देवस्थान आहे.
ह्याला अनेक समाजाचे लोक ह्याला मानतात, हिंदू मुस्लिम सगळे समाजाचे लोक मानतात. लोक म्हणतात इथं जायला याला वाट नाही, वाहनं लावतात, कसं करायचं काय करायचं.
ठीक आहे, मग आता 50 वेळेस मागणी करून वक्फ अधिकाऱ्याला, पोलीस स्टेशन, तहसील, कलेक्टर ऑफिस इथं तुम्ही वेळोवेळी मागणी केली.
हो,
मागणी तुमची मागणी होत नाही. मग आता तुमचं पुढचं पाऊल काय आहे नेमकं?
पुढचं पाऊल तेच आहे, त्यांना वारंवार जाऊन भेटणं, त्यांना विनंती करणं, बाबा हिंदू मुस्लिम मध्ये त्याग नको आहे, प्रेमानं गोडीच्या सलाख्यानं मिटलं पाहिजे. आमची प्रॉपर्टी असून आम्हाला देत नाही तुम्ही, आमच्याकडे चुकीचं काही नाही, आमच्याकडे रेकॉर्ड आहे. हां, 1960ला तहसीलदार साहेब यांनी सर्वे केला, त्या रिपोर्टमध्ये, सर्वे रिपोर्टमध्ये जागा आहे. आणि हे जे जागेच्या भोवताली लोक पूर्वी जे राहणार आहेत त्यांनी सध्याला म्हणले होते की बाबा ही देवस्थानची जागा आहे, आपल्याला काही नको आहे. मग ही जी दुसरी पिढी आहे ह्यांनी ही कारस्थान चालून इतर भागांहून ही काम केलेलं आहे आणि चुकीचं काम आहे. ह्याला कुठला तरी शासकीय अधिकारी बोट ठेवून लक्ष देऊन करायला तयार नाही. उडवाउडवीची भाषा चालू आहे आणि चौकून हे लोकांनी अतिक्रमण करून आता उरूस कसं करायचा काय करायचं तुम्ही दाखवा, इथली पोझिशन बघा तुम्ही काय आहे. बिनकामी मटेरियल आणून भांडणं करायला तयारीच. आणि इथं गरीब समाज आमचा असल्यामुळे आम्ही आपलं शांत आहोत, त्यांनी आपली दादागिरीची आणि गुंडगिरीची भाषा करायला चालू करते. मग हे कवर सहन करायचं.
ठीक, ओके
हां, बरं, हे काम चालू होतं तेव्हापासून जिल्ह्यानबाईच्या समोर आहे. आमचं कधी तक्रार आहे का जिल्ह्यानबाई? कसलीच नाही. आम्ही फक्त काम करू द्या बाबा, काय देणं घेणं नाही तुमच्याशी. पण ती जुलूम करतात, करायचं नाही असं तसं. तेव्हा इथं शौचालय बांधले, आता सध्या बघा वाहनं बांधले, मग काय करायचं? वक्फ बोर्ड जर स्टिक असते तर त्यांनी आतापर्यंत हे कशाला पेंडिंग राहिलंच नसतं. पण ह्याच्यात मेन जे कारण आहे, वक्फ बोर्ड नजरअंदाज करून बसते.
ओके.
का करतं ह्याच्याबद्दल आम्हाला काय माहिती नाही.
हजरत मलंग शावली ही दर्गा मिनिमम 2 वर्ष 200 वर्षाचं होऊन गेला असेल.
200 वर्षापासून.
हा, आम्ही बघा मिनिमम 60 वर्ष झालं.
आपण कधीपासून पाहता याला? म्हणजे तुम्ही लहानपणापासून पाहताय, तुम्ही इथेच राहता.
हो हो हो, प्रॉपरच आहे मी इथला.
ठीक आहे, मग जेव्हा तुम्ही लहानपणापासून होता तेवढा एवढं अतिक्रमण झालं होतं का तेव्हा इथं?
नाही नाही नाही,
म्हणजे पूर्ण सुटसुटीत जागा होती.
100%.
ठीक.